आपण पाहतात सोलापुरी झटका न्यूज. समता विद्यामंदिर शाळेतील विद्यार्थ्यांची ग्रंथदिंडी संपन्न. कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांची जयंती देशभरात मराठी राजभाषा दिवस म्हणून उत्साहात साजरी केली जाते. साकीनाका येथील समता विद्यामंदिर शाळेतील इयत्ता 5वी ते 9वीतील विद्यार्थ्यांनी आज मराठी राजभाषा दिनाचे निमित्त साधत ग्रंथदिंडी काढली. समता शिक्षण संस्थेचे सचिव राजेश सुभेदार, कार्याध्यक्ष ज्योती सुभेदार यांच्या संकल्पनेतून या दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 9 ते 11 वाजेपर्यंत ही दिंडी साकीनाका परेरावाडी पासून टिळकनगर असल्फा मार्गे टाळ मृदुंग वीणाचा निनाद करत काढण्यात आली. महाराष्ट्र ही संतांची, समाजसुधारकांची भूमी असल्याने या दिंडीत स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, जगद्गुरू संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, एकनाथ, मुक्ताई, कवी कुसुमाग्रज, पु ल देशपांडे, अण्णाभाऊ साठे, मधु मंगेश कर्णिक यांची वेशभूषा करणारे विद्यार्थी या दिंडीत सहभागी होऊन समाजाचा मराठी जागर, मराठी भाषा वाचवा, मराठीचा अभिमान बाळगा असा मोलाचा संदेश देण्यात आला. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका गीता बलोदी, वैशाली हांडे, प्रतीक्षा गोरे, बोरकर सर, भरत भोईर, रेश्मा वास्कर, राहुल सोनवणे आदी शिक्षकांनी दिंडी यशस्वी करण्यासाठी विशेष मेहनत घेतली.